धन्यवाद. सगळा प्रकार जो आहे हा भयानक प्रकार आहे. यापूर्वी असं महाराष्ट्रात कधी घडलं नाही की एखादा आयोगच हायजॅक करायचा. एखाद्या समाजाला आरक्षण देण्यासाठी, त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी संपूर्ण आयोगच मराठा करून टाकायचा. म्हणजे ह्या आयोगाचं मराठाकरण हे जे करण्यात आलेलं आहे ह्याला आमचा साफ विरोध आहे. ज्या नियुक्त्या केल्या गेलेल्या आहेत, आता सुनील शुक्रेजी जे आहेत त्यांची नियुक्ती अध्यक्ष म्हणून केलेली आहे. ते त्या जरांगे साहेबांच्या व्यासपीठावरती ते त्यांना सर सर म्हणत होते, म्हणजे मराठा आरक्षणाचे ते पाठिंबा देणार आहे ते, आणि त्यांनाच आता अध्यक्ष अध्यक्ष म्हणून नेमलेलं आहे. हे चुकीचं आहे, हे न्यायालयात सामाजिक धरून नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या तीन चार नियुक्त्या केलेल्या आहेत, ज्या ओबीसीचे हाके असतील, त्यानंतर बाकीचे सगळे सदस्य जे आहेत त्या सगळ्यांना त्या बाहेर काढून त्या ठिकाणी ज्या नियुक्त्या केल्या गेल्या त्या सगळ्या मराठा समाज नियुक्त्या केल्या गेल्या. आणि अशा तऱ्हेने मराठा समाजाच्या सदस्यांच्याकडून मरा पुन्हा मराठा समाजाचा अहवाल घ्यायचा की मराठा समाज पुन्हा मागासलेला आहे, हा प्रकार जो आहे निंदनीय आहे आणि ह्याला आम्ही कुठल्याही परिस्थितीत कोर्टामध्ये आव्हान देणार आहे. आयोगाची मुदत सहा महिने संपायला असताना नवीन नियुक्त्या करायच्या नाही असा आयोगाचा कायदा सांगतोय आणि त्यामुळं ह्या नियुक्त्या सुद्धा बेकायदेशीर आहेत. आणि म्हणून अशा आयोगाच्या अहवाल फिक्सिंग करून घ्यायचा हे आम्हाला मुळीच मान्य नाही. त्याला आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही चॅलेंज करणार आहोत. याची सरकारने गंभीरपणे नोंद घ्यावी. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे की आमची जातनिहाय जनगणना जी आहे ही जातनिहाय जनगणना सरकार का करत नाहीये आम्हाला कळत नाही. पाचशे पाचशे कोटीमध्ये बिहारने जातनिहाय जनगणना पूर्ण केली ना, आता फक्त मराठा समाजाचा वीस दिवसात अहवाल घेण्यासाठी तीनशे साठ कोटी सरकारने दिले. आणि मराठाची ह्या संपूर्ण मराठा सहित सगळ्या समाज जातनिहाय जनगणना करायला पाचशे कोटीची अवस्था आहे, ते पैसे सरकारकडे नाही, सरकार का निर्णय घेत नाहीये? म्हणून जोपर्यंत आता हा जातनिहाय जनगणनाचा निर्णय सरकार करत नाही तोपर्यंत ओबीसींचं आंदोलन जे आहे ते मुळीच थांबणार नाही. काही वाटेल ते वाटेल ते झालं तर आंदोलन आता थांबणार नाही. सरकारनं निर्णय घ्यावा. जातनिहाय जनगणनाचा निर्णय करत नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही. आता दुसरा विषय असा आहे की ज्या काही निधी जो आहे तुम्ही मराठा समाजाला दिलेला आहे, जवळजवळ अठरा एकोणीस हजार कोटीचा निधी जो आहे तो तुम्ही दिलेला आहे. सत्तर हजार मराठा समाजाला तुम्ही पंधरा पंधरा लाख बिन बिनव्याजी दिलेला आहे. तुम्ही आम्हाला का देत नाही? ओबीसींना का देत नाहीये? भटक्या मुक्तांना का देत नाहीये? बारा का देत नाहीये? हा आमचा प्रश्न आहे. तो त्यामुळं हे आमचं आंदोलन जे आहे, हा निधी जो आहे हा निधी सुद्धा जेवढा तुम्ही मराठा समाजाला दिलेला आहे तेवढा निधी जो आहे, निदान तेवढा तरी निधी जो आहे तो आम्हाला दिल्याशिवाय आमचं आंदोलन आता संपणार थांबणार नाही. काही झालं तरी आता सरकारला म्हणजे आमच्या भाषेत सुद्धा त्यांच्या भाषेनं तर सरकारला आमच्याकडून सुद्धा आता सुट्टी नाही आहे. त्यामुळे सरकारनं आता निर्णय घेणं भाग आहे. आमच्याशी मिटिंग केल्या, आम्हाला आश्वासन केलं, आम्ही त्यांचा आभार मानलेला आहे, परंतु प्रत्यक्षात कारवाई जी आहे प्रत्यक्षात कारवाईमध्ये काही झालेली नाही. जे आदिवासींना ते धनगर समाजाला ही गोष्ट करून किती वर्ष झालेली आहे ते तुम्ही करत नाही.